नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai courseमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे आहे ना ब्लाऊजला इथे पायपिंग लावणार आहोत. तर पायपिंग तुमची जर पलटी पडत असेल किंवा तुम्हाला अगदी गोल पायपिंग येत असेल नसेल तर मी तुम्हाला इथे पायपिंग कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने असं आपण इथे पायपिंग स्टेप बाय स्टेप पद्धतीने करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला कुठेही स्किप न करता एंडिंग पर्यंत बघा. आणि बऱ्याच वेळा आपण ब्लाऊज खूप छान असं फिनिशिंग सहित शिवतो, परंतु ज्यावेळेस आपण पायपिंग करतो त्यावेळेस काय होतं ना की आपली पायपिंगमुळे पूर्ण ब्लाऊज हा बिघडतो आणि पायपिंग जर आपल्याला व्यवस्थित येत नसेल तर ब्लाऊज सुद्धा खूप खराब दिसतो. आणि बऱ्याच वेळा कस्टमरची अशी डिमांड असते की जसं काय आता ब्लाऊज पीस आपलं साडी हिरव्या कलरची असेल आणि त्याच्यावरती रेड कलरचा ब्लाऊज असेल, परंतु ते ब्लाऊजला आहे ना आपल्याला रेड कलरची पायपिंग करायची असेल, मग अशा वेळेस आपल्याला बऱ्याच म्हणजे कस्टमर असतात ते रिक्वेस्ट करतात की तुम्ही याला कॉन्ट्रास्ट पायपिंग म्हणजे साडीचा जो कलर असेल तोच ब्लाऊजला पण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये तुम्ही पायपिंग करा. किंवा आपल्याला बऱ्याच वेळा गोल्डन मध्ये जे वर्क वगैरे असतं तर त्याच्या मॅचिंगनुसार गोल्डन कलरची डोरी पायपिंग करायला लावतात. तर मग अशा वेळेस पायपिंग आपल्याला कशी करायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला डोरी पायपिंग करायची आहे. तर डोरी पायपिंगसाठी इथे मी तिरकस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ते आपल्याला हे बघा या पद्धतीने तिरकस इथे असतं ते जॉईंट आपल्याला सरळ अशा पद्धतीने ठेवून इथे जॉईंट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही इथे हे जॉईंट लावू शकता इथे. ओके, आता इथे आपण अशा पद्धतीने दोन जॉईंट देऊन घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला दोरी घ्यायची. तर दोरी घेतल्यानंतर ती आपल्याला सिंगल दाबावरती जो मशीनचा दाब आहे तो मी इथे चेंज करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथे आपण दोरी त्याच्यामध्ये टाकून हे सर्वात पहिल्यांदा टीच करून घेऊया.
आता इथे आपली डोरी पायपिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजच्या नेकला इथे लावून घ्यायची आहे. अर्धा इंच थोडंसं पुढे सोडून आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. अगदी दोन लाईनचा कपडा आपल्याला फक्त शिलाईमध्ये दाबत जायचं आहे पायपिंग खाली. ओके, आता इथे आपली दोरी ही लावून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने लावून घ्यायची. आता ती आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची. फोल्ड करताना हे अर्धा इंचाचं म्हणजे आपण पुढे कपडा सोडला होता तो आपल्याला आतमध्ये फोल्ड करून आणि अशा पद्धतीने इथे अगदी खाचेमध्ये आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता इथे आपली silai मारून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्हाला पायपिंग करायची असेल तर नक्की तुम्ही बनवा. खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितली. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जो आतमधचा फॅब्रिक आहे तर आतून सुद्धा फिनिशिंग यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्राचा थोडासा फॅब्रिक आहे ना तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा इथे आता आपण कट करून घेतलेले आहे, तर आतून सुद्धा आपली फिनिशिंग दिसायला पाहिजे, एकसारखं कपडा दिसायला पाहिजे. बघा तर ह्या पद्धतीने आपण इथे आता आतमधचा जो फॅब्रिक होता तो कट करून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही फायनल लुक आपलं पायपिंगचं बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही डोरी पायपिंग घरच्या घरी बनवू शकता, तुम्हाला विकत आणायची सुद्धा गरज नाही. खूप सुंदर अशी डोरी पायपिंग झालेली आहे आणि डोरी पायपिंगचा फॅब्रिक सुद्धा खूप सुंदर आहे, क्वालिटी पण छान आहे. जे रेडीमेड आपण डोरी पायपिंग आणतो तर त्याचे त्याची क्वालिटी थोडीशी हलकी असते, त्याच्यामुळे तुम्हाला घरी अशा पद्धतीने फॅब्रिक आणून तुम्ही डोरी पायपिंग, आता याच्यामध्ये गोल्डन कलरचे बुट्टे आहेत आणि बरंच त्याच्यामध्ये ते मॅच होतं, त्याच्यामुळे ते खूप छान असे दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर डोरी पायपिंग कशी बनवायची ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ज्या ताईंना म्हणजे अशी पायपिंग वगैरे जमत नाही तर त्या ताईंनी सुद्धा नक्की अशा पद्धतीने डोरी पायपिंग तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.